जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. मकर संक्रांतीचा तिसरा दिवस म्हणजे किंक्रांत. म्हणजे मकर संक्रांत हा सण एकूण तीन दिवस साजरा होतो. पहिला दिवस म्हणजे भोगी पूजा. या भोगी पूजेच्या दिवशी आपण सर्व भाज्या एकत्र करून त्यामध्ये तिळाचा कूट टाकून भाजी बनवतो आणि सर्व भाज्यांचे मिक्स अशी भाजी देवादिकांना दाखवतो, ती म्हणजे आपली भोगी. दुसरा म्हणजे मुख्य संक्रांतीचा सण, ज्या दिवशी सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो तो दिवस म्हणजे मकर संक्रांत. ज्या दिवशी हळद कुंकाचं लेणं दिलं जातं, तिळगुळ वाटला जातो, सुवासिनी स्त्रिया एकमेकींना त्या ठिकाणी वाणाचं दान देतात. आणि तिसरा दिवस म्हणजे किंक्रांत. परंतु बऱ्याच प्रमाणामध्ये किंक्रांत म्हणजे नेमकं काय हेच लोकांना माहीत नसतं. आपण दिनदर्शिकेवरती किंवा कॅलेंडरवरती किंक्रांत शब्द ऐकतो, पण नेमकं ह्या सणाच्या मागची पार्श्वभूमी काय, इतिहास काय, किंक्रांत का साजरी केली जाते, ती कशी साजरी करावी, तिचं आध्यात्मिक महत्त्व काय आहे आणि किंक्रांत नेमकी चांगली की वाईट, या गोष्टींबद्दलचा सर्व तपशीलवार खुलासा आज आपण करणार आहोत. त्याबरोबरच किंक्रांतीच्या दिवशी आपण आपल्या शरीरातील निगेटिव्हिटी, जसं एखाद्याची लागलेली नजर असणे, सतत नैराश्य येत असणे, आत्महत्येचे विचार येणे, निगेटिव्ह थॉट्सने मन भरून जाणे, सदा उदासीन वाटणे, अशा आजारावरती किंवा अशा व्याधीवरती नेमकं काय तोडगं करता येईल ते सुद्धा बघणार आहोत. सर्वात प्रथम मी तुम्हाला तोडगं सांगून देतो, त्यानंतर आपण किंक्रांतीच्या सणाविषयी माहिती घेऊया. बघा, किंक्रांतीच्या रात्री तुम्हाला त्या ठिकाणी झोपायच्या वेळेला एक सोपी गोष्ट करायची आहे. ती गोष्ट म्हणजे अख्खे हळकुंड घ्यायचे आणि त्या हळकुंडाची त्या ठिकाणी आपल्याला पावडर बनवून हळद तयार करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे प्युअर हळद उपलब्ध असेल, जी अगदी शुद्ध हळकुंडापासून बनवल्या जाते, पाकिटची असो पुडीची असो, ती सुद्धा चालेल. तर अशी आपल्याला एका वाटीमध्ये हळद घ्यायची आहे आणि या हळदीमध्ये आपल्याला खडे मीठ कालवायचं आहे. साधं मीठ किंवा आयोडीनयुक्त मीठ किंवा जे हल्ली आपण दांडी नमक, टाटा नमक इत्यादी मिळतात, असं त्या ठिकाणी शुद्ध केलेलं मीठ नको आहे, तर खड्याच्या स्वरूपामध्ये मिळणारं नैसर्गिक मीठ आपल्याला पाहिजे, जे अतिशय स्वस्त असतं. पाच रुपये किलो किंवा सहा रुपये किलो अशी त्याची किंमत असते किराण्याच्या दुकानामध्ये. ते खडे मीठ आपण विकत आणून ठेवावं. या खडे मिठाचा उपयोग मोठ्या प्रमाणावरती आपल्याला उतारा करण्यासाठी सुद्धा होऊ शकतो. तर एका वाटीमध्ये शुद्ध हळद, त्यामध्ये आपण खडे मीठ घेतलं, दोघांनाही एकत्र केलं आणि हे खडे मीठ आणि हळद आपल्याला सकाळपासून आपल्या देवाच्या जवळ वाटीमध्ये झाकून ठेवायचं आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत अवघी किंक्रांतीचा दिवस ती वाटी देवाजवळच असली पाहिजे. आणि रात्री झोपायच्या वेळेला आपण दोन शुभ्र कापडं किंवा दोन शुभ्र त्या ठिकाणी पेपर घेतला तरी चालेल, कोरा कागद ज्याला म्हणूया आपण, वर्तमानपत्राचा कागद घेऊ नका किंवा हाताने लिहिलेला कागद घेऊ नका, एखाद्या वहीचा रेषा असणारा कागद घेऊ नका, निव्वळ पांढरा कपडा किंवा मग पांढरा कागद हा घेऊन त्यामध्ये आपण जे मीठ आणि हळद ठेवली होती, या हळद आणि मिठाच्या एकूण दोन पुड्या तयार करायच्या आहे. एक पुडी झोपताना आपण आपल्या उशाला या डोक्याच्या खाली उशीखाली घ्यावी किंवा उशीच्या खोळेमध्ये टाकून ठेवावी किंवा थेट आपण डोक्याखाली घेऊन झोपलं तरी चालेल. आणि दुसरी पुडी आपण आपले जिकडे पाय असतील त्या दोन्ही पायांच्या मध्यभागी ठेवायची आहे. म्हणजे हे तुमचे दोन पाय आहेत तर पायांच्या मध्यभागी पुडी राहील अशी बेडवर ठेवा, चादरीच्या खालून ठेवा, बेडशीटच्या खालून ठेवा तरीसुद्धा चालेल. थोडक्यात काय, डोक्याच्या भागाला एक आणि पायाकडच्या टोकाला एक अशा त्या दोन पुड्या ठेवायच्या आहे आणि झोपून जायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही जेव्हा उठाल म्हणजे किंक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी सकाळी, तेव्हा आंघोळ होण्याच्या आधी स्वतःच्या हाताने या दोनही पुड्या काढायच्या, त्या उघडायच्या, त्याच्या आतलं मीठ आणि हळद एखाद्या नालीमध्ये किंवा टॉयलेटमध्ये किंवा बेसिनमध्ये आपण फ्लश करायचं आहे, म्हणजेच पाण्यामध्ये त्याला विसर्जन करून टाकायचं आहे. तुम्ही त्याला कचरा कुंडीमध्ये वगैरे सुद्धा फेकू शकता, परंतु ते कोणाच्या ओलांड्यामध्ये आल्यास समोरच्या ओलांडणाऱ्या व्यक्तीला त्या ठिकाणी त्रास होऊ शकतो, म्हणून शक्यतोवर त्याला पाण्यामध्ये, नालीमध्ये किंवा टॉयलेटमध्ये फ्लश करावं. हा तोडगा तुम्ही करून बघा, याचे शंभर टक्के चांगले अनुभव येतात म्हणजे येतात. आता खरं पाहता हे तोडगं या ठिकाणी किंक्रांतीलाच करावं का, तर असं काहीही नाही. हे तोडगं तुम्ही कुठल्याही करीला किंवा अमावस्येला सुद्धा करू शकता. जसं की दर अमावस्या आहे, पौर्णिमा आहे, तिला हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. किंवा करी दिन असतो, जसं की त्या ठिकाणी श्रावणी अमावस्या, जिलाच आपण त्या ठिकाणी दीप अमावस्या म्हणतो, जिला हल्ली गटारी अमावस्या सुद्धा म्हणतात, त्या करीला सुद्धा हे तोडगं करू शकता. होळीची जी कर असते तिला करू शकता, पाडव्याची कर असते किंवा त्या ठिकाणी असणारी दिवाळीची कर असते, अशा कुठल्याही करीच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही हे तोडगं करू शकता. यामध्ये विशेष म्हणजे जी संक्रांत आहे, संक्रांतीच्या दुसरी दिवशी येणारी किंक्रांत ही सुद्धा एक प्रकारची कर आहे, म्हणजे तो करी दिन आहे. या दिवशी सुद्धा हे तोडगं केलेलं चालतं. आणि अनायासे किंक्रांतीचं आध्यात्मिक महत्त्व मोठं असल्यामुळे इतर अमावस्येच्या मानाने या दिवशी केलेलं तोडगं अधिक प्रभावशाली ठरतं. त्यामुळे किंक्रांतीला हे तोडगं प्रत्येकाने नक्की नक्की करून बघावं. चला तर आता किंक्रांतीची माहिती सुद्धा घेऊ. बघा, असं म्हणतात की संक्रांती आणि किंक्रांती ह्या दोन देव्यांची उत्पत्ती ही त्या ठिकाणी दोन असुरांना मारण्यासाठी झाली. पहिली मोठी बहीण म्हणजे संक्रांती देवी, या संक्रांती देवीने संकरासूर नावाच्या दैत्याचा वध केलेला आहे. आणि तिच्याच पाठोपाठ आलेली तिची दुसरी बहीण किंवा दुसरा अवतार जिचं नाव किंक्रांती, या किंक्रांती देवीने किंकरासूर नावाच्या दैत्याचा वध केला.
आता यापैकी जी मोठी संक्रांती बहीण आहे किंवा संक्रांती देवी आहे, ही संक्रांती देवी मुळामध्ये रजोगुणी आहे. महारजोगुणी असणारी संक्रांती देवी आणि दुसऱ्या दिवशी येणारी किंक्रांती देवी जिने किंकरासुराचा वध केला, ही महातमोगुणी आहे. म्हणजे संक्रांत आणि किंक्रांत या दोनही सण रजोगुणी आणि तमोगुणी आहे, ते सत्वप्रधान तर अजिबातच नाही. त्यामुळे रजोगुणी असणारी तीळ त्या ठिकाणी खाल्ले जातात, रजोगुणी असणारा गूळ त्या ठिकाणी सेवन करण्याची पद्धत आहे. बिब्बा नावाचं तमोगुणी फळ हे त्या ठिकाणी संक्रांतीच्या वाणामध्ये वापरण्यामध्ये येतं. याबरोबरच संक्रांतीला काळे कपडे घालण्याची सुद्धा एक प्रथा काही समाजामध्ये आहे, कारण काळं हे त्या ठिकाणी तमोगुणाचं प्रतीक आहे. थोडक्यात काय, संक्रांत हा सण त्या ठिकाणी सत्वगुणी नसून तो रजोगुणी तमोगुणी आहे. जगाच्या कुठल्याही पुस्तकामध्ये किंवा मंदिरामध्ये आपल्याला संक्रांती देवीची मूर्ती आढळत नाही, चित्र आढळत नाही, फोटो आढळत नाही. याचं कारण असं की संक्रांती आणि किंक्रांती ह्या दोनही देव्या त्या ठिकाणी मानस देवता आहेत. मानस देवता म्हणजे काय हेही समजून घेऊ. मानस देवता म्हणजे ज्यांनी प्रत्यक्ष स्वरूप धारण केलेलं नाही, परंतु ज्या मनामध्ये त्या ठिकाणी उत्पन्न होतात, अशा पद्धतीनुसार ध्यान अवस्थेमध्ये ऋषी मुनींच्या तपश्चर्येमधून संक्रांती आणि किंक्रांती या देव्यांची उत्पत्ती झाली. ज्यांना स्वतःचं असं शरीर नव्हतं, ज्या त्या ठिकाणी मनोमयामध्ये होत्या आणि मनोवृत्तीमध्ये असताना त्या ठिकाणी मानसिक त्यांचं युद्ध किंकरासूर आणि संकरासूर या दोन दैत्यांशी झालं. पहिल्या दिवशी संक्रांतीने शंकरासुराला मारलं, दुसऱ्या दिवशी किंक्रांतीने किंकरासुराला मारलं. परंतु ही लढाई, हे युद्ध प्रत्यक्ष समोरासमोर न होता मानसशक्तीद्वारे, ध्यान योगाद्वारे समाधी अवस्थेमध्ये जाऊन झालेलं आहे. त्यामुळे या मानसदेव्या असल्यामुळे त्यांचं मंदिर किंवा चित्र आणि मूर्ती आपल्याला आढळणारच नाही, कारण त्या मूर्त स्वरूपामध्ये नाही येत. आता ही जी किंक्रांत आहे ही कशी साजरी करावी, तर अतिशय सोपं आहे. किंक्रांतीच्या दिवशी आपण आपल्या इष्टदेवतांना नारळ फोडून त्याचा बळी द्यावा. घराच्या जवळपास गणपतीचं मंदिर असेल, मारुतीचं म्हणजे हनुमानाचं मंदिर असेल, भैरवाचं मंदिर असेल, म्हसोबाचं मंदिर असेल किंवा देवीचं मंदिर असेल, अशा सत्वप्रधान देवतांना किंवा खंडोबाचं असेल, अशा देवांना नारळ फोडावा आणि त्याचा बळी द्यावा. याबरोबरच किंक्रांतीच्या दिवशी सायंकाळच्या वेळेला पुवा नावाच्या पदार्थाचा नैवेद्य देवादिकांना दाखवावा. पुवा पदार्थ म्हणजे काय तेही लक्षात घेऊया. पुवा म्हणजे असे पदार्थ की ज्यांना त्या ठिकाणी जाळी प्राप्त होऊ शकते. जाळी प्राप्त पदार्थाला पुवा असं म्हणतात, ज्यामध्ये गोड मालपुवे येतात, त्यांना जाळी असते. ज्या ठिकाणी खमण ढोकळा येतो, जो गुजराती यांची स्पेशालिटी आहे, खमण ढोकळ्याला सुद्धा जाळी असते. ज्यामध्ये साऊथ इंडियन इ इडली पदार्थ येतो, इडलीला सुद्धा जाळी असते. ज्यामध्ये म्हैसूरची खासियत म्हैसूर पाक हा गोड पदार्थ येतो, त्याला सुद्धा जाळी असते. ज्यामध्ये कोकणातील आंबोळी पदार्थ येतो, आंबोळीला जाळी असते. ज्यामध्ये डोसा येतो, डोस्याला सुद्धा जाळी असते. ज्यामध्ये त्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचा आवडता पदार्थ म्हणजे धिरडे, मग बेसन पिठापासून केले जाणारे तिखट धिरडे, कणकेपासून आणि गुळापासून केले जाणारे गोड धिरडे यांनाही जाळी असते, तेही पुवा या पदार्थामध्ये येतात. गुलगुले नावाचा पदार्थसुद्धा पुवा ह्या पदार्थामध्ये येतो. सांगायचा उद्देश काय, ज्या पदार्थाला जाळी आहे मग तो अनारसा का नाही असेना, जाळीचे पदार्थ आपण परमेश्वराला दाखवावे. जसं की धोंड्याच्या महिन्यामध्ये म्हणजेच अधिक मासामध्ये पुव्याचेच पदार्थ जावयाला भेट म्हणून देतात, म्हणून लेकीला जावयाला अनारसे भेट म्हणून दिले जातात. त्या ठिकाणी म्हैसूर पाक दिला जातो. जाळी असणारे पदार्थांची जास्त करून लगबग असते. तसंच महत्त्व किंक्रांतीला सुद्धा आहे. म्हणून किंक्रांतीच्या दिवशी बहुतांश घरामध्ये धिरड्याचा प्रसाद केला जातो, धिरड्याचाच नैवेद्य देवाला दाखवला जातो आणि धिरडे किंवा इतर जाळी सदृश पदार्थ खाल्ले जातात. अशा पद्धतीनुसार आपण त्या ठिकाणी किंक्रांत साजरी करावी. मुळामध्ये किंक्रांत शुभ की अशुभ, तर किंक्रांत त्या ठिकाणी आपल्याला पूर्णपणे शुभसुद्धा म्हणता येणार नाही, कारण ते तामसिक आहे, आणि पूर्णपणे अशुभही म्हणता येणार नाही, कारण तो एक देवीचा अवतार आहे. त्यामुळे किंक्रांतीला आपण त्या ठिकाणी ना शुभ ना अशुभ अशा मिडल सणांमध्ये ठेवूया. परंतु किंक्रांतीच्या दिवशी शक्यतोवर शुभ कर्मे करू नये, परंतु एखाद्याचा उतारा करणे चालतो किंवा उतारा करावा, तो जास्त अधिक लाभदायी ठरतो करी दिन असल्यामुळे. देवपूजा नित्य नियमाप्रमाणेच करावी. पोथी पारायण, होम हवन, तुमचा नित्य जप जाप, स्तोत्र मंत्र, कवच पठन, अष्टक पठन, पोथीचा अध्याय पठन, पारायण हे सर्व विधी अविरतपणे चालू ठेवावे. त्या सर्वांना त्या ठिकाणी बंधन नाही आहे. फक्त नवीन वाहन खरेदी करणे, एखाद्या गोष्टीचं किंवा एखाद्या समारंभाचं उद्घाटन करणे, एखाद्या नवीन उद्योगधंद्याला सुरुवात करणे असे अतिशुभ कर्मे किंवा लग्नाची तिथ ठरवणे, विहीर खोदायला घेणे, नवीन शेताचा सौदा करणे, नवीन वास्तूचा सौदा करणे, शुभ कर्म किंक्रांतीच्या दिवशी टाळावी. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असल्यास ते कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच निरनिराळ्या माहितींसाठी आपल्या जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा ह्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.